जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील 9व्या दशकातील 7वा समास पाहतोय. कालपर्यंतच्या निरूपणामध्ये आपण पाहिलं की श्रोत्यानं कशा पद्धतीनं प्रश्न उपस्थित केले आहेत. प्रश्न उपस्थित करत करत श्रोता इथंपर्यंत आला की तो म्हणायला लागला की मनुष्य एकदा मरण पावला की त्याला पुन्हा जन्म येतच नाही. म्हणजे काय, हे जन्ममरणाचं चक्र हा सगळाच फोलपणा आहे, यामध्ये काहीही तथ्य नाही. जसं एखाद्या वाळलेल्या लाकडाला पालवी फुटत नाही किंवा एखादं मडकं फुटून जातं, आता ते फुटून गेलं, पुन्हा त्या मडक्याचा प्रश्नच नाही. तसा देह पडतो तर पुन्हा जन्म होत नाही. इथंपर्यंत श्रोत्यानं सांगितल्यानंतर समर्थ आता बोलायला लागले. येथे अज्ञान आणि सज्ञान सारखेची झाले समान, ऐसा बळावला अनुमान श्रोतयांसी. या प्रश्नांकडे नीट पाहिलं तर लक्षात येईल की श्रोता ज्ञानी जो पुरुष आहे आणि अज्ञानी जो पुरुष आहे त्या दोघांना एकाच पारड्यात ठेवत आहे. असं करून कसं चालेल? जो ज्या पातळीवरती आहे त्या पातळीवरून त्याची दृष्टी आहे. ज्ञानी पुरुषानं जगाला पाहणं वेगळं आणि अज्ञानी पुरुषानं जगाला पाहणं वेगळं. पण दोघांनाही समजा एकाच पारड्यात ठेवलं तर केवळ संभ्रम निर्माण होईल. आणि श्रोत्याचं नेमकं हेच झालेलं आहे. आता समर्थ काय म्हणतात पहा. वक्ता म्हणे हो ऐका, अवघे पाषांड करू नका, अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे. श्रोता म्हणतोय, म्हणजेच समर्थ म्हणतायत किंवा सद्गुरू म्हणतायत की उगाचच तर्क लावून उपयोग होणार नाही. माणसानं तर्क लावायला हरकत नाही, पण तिथं विवेकाचा पाया असावा. अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे. जन्म होतो म्हणजे काय, मरण होतं म्हणजे काय, जन्म झाल्यानंतर जीव कुठल्या भूमिकेतून जगाकडं पाहत असतो आणि मरताना नेमकं या शरीरातून काय बाहेर पडतं जे पुन्हा जन्माला कारण ठरतं, हे समजून घेतल्याशिवाय जन्ममरणाचं चक्र कळणार नाही. हे ज्याला समजलेलं आहे तो ज्ञानी पुरुष आहे, तो त्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून तो म्हणू शकतो की संसार चक्र आत्मदर्शनानंतर नष्ट होतं. पण ज्याला हे आत्मदर्शनच झालेलं नाही त्यानं संसार चक्राबद्दल प्रश्न उपस्थित करणं म्हणजे विवेकाशिवाय अनुमान लावल्यासारखं आहे. समर्थ म्हणतायत हे करायला जाऊ नये. त्यांनी पुढे दाखला दिला आहे पहा. प्रयत्ने विण कार्य झाले, जेविल्या विण पोट भरले, ज्ञाने विण मुक्त झाले, हे तो घडेना.
कोणतंही कार्य करायचं असेल तर प्रयत्न अवश्य लागतात, किंवा जर भूक असेल तर जेवल्याशिवाय पोट भरू शकत नाही, म्हणजे जेवण ही कृती का होईना करावी लागते. तसंच मुक्तीच्या बाबतीत आहे. ज्ञान झाल्याशिवाय मुक्ती कदापि मिळत नाही. इथे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान बरं का, आणि मुक्ती म्हणजेच संसार सागरातून मुक्ती म्हणजेच मोक्ष. समर्थ म्हणतायत हा इथला न्याय आहे. या न्यायाला आपल्याला दुर्लक्षित करता येणार नाही. ते म्हणतात, स्वये आपण जेविला त्यास वाटे लोक धाला, परंतु हे समस्ताला घडले पाहिजे. समजा एखाद्याचं जेवण झालं आणि त्याचं पोट भरलंय आणि तो जर म्हणायला लागला की सगळ्यांचंच पोट भरलं आता, तर या बोलण्याला काही अर्थ नाही. प्रत्येकानं जेवण करून प्रत्येकाचं पोट भरलं तर सगळ्यांचं पोट भरलं असं म्हणता येईल. आपल्यापुरता अनुभव आला तर तो सगळ्यांना आला असं म्हणता येत नाही. पोहणे शिकला तो तरेल, पोहणे नेणे तो बुडेल, येथेही अनुमान करील ऐसा कवणू. समर्थ म्हणतात हे उघड आहे की जो पोहायला शिकेल तो पाण्यावरती तरंगेल, ज्याला पोहता येणार नाही तो बुडेल, यात तर काही संशय नाही ना. तैसे जयास ज्ञान झाले ते ते तितुकेच तरले, ज्याचे बंधनची तुटले तोची मुक्त. तसंच मगाशी पाहिलं त्याप्रमाणे जो आपल्या स्वरूपापर्यंत पोहोचला त्यालाच कळणार की मोक्ष काय आहे, त्यालाच कळणार की जन्म म्हणजे नेमकं काय आणि मरण होतं म्हणजे तरी काय, कशामधून सगळं उत्पन्न झालं आणि कशामध्ये ते लीन पावलं, हे जो परब्रह्म सत्तेपर्यंत पोहोचला त्यालाच कळणार. असं पहा, एक व्यक्ती पाण्यामध्ये पडली आहे, गटांगळ्या खात आहे. आता गटांगळ्या खाणाऱ्या व्यक्तीनं जर पाण्याबद्दल तर्क उपस्थित करायला सुरुवात केली तर ते हास्यास्पद नाही का? जी बुडणारी व्यक्ती आहे त्यानं पहिल्यांदा पाण्यातून बाहेर येणं गरजेचं आहे. हे पाणी इथं असं कसं, या पाण्याला प्रवाह असा कसा, इथे भोवरा आहे की नाही, इथे कसा खोल भाग आहे आणि तो इथेच का खोल आहे, असे प्रश्न बुडणाऱ्यानं विचारू नयेत. पहिल्यांदा त्यांना आपण स्वतः बाहेर यावं आणि मग पाण्याला पाहावं, अभ्यासावं. किंबहुना बाहेर आल्यानंतर पाण्याचं खरं स्वरूप त्याला दिसेल, अशातला हा प्रकार आहे. जो संसार सागरामध्ये अडकून आहे, देहबुद्धी सापेक्ष ज्याचं ज्ञान आहे, म्हणजे त्याला ज्ञान म्हणता येणारच नाही, अज्ञानात्मक असलेलं ते ज्ञान. त्या ज्ञानाच्या चष्म्यातून संसाराबद्दल कितीही तर्क लढवले तरी तिथे विवेक असू शकत नाही. समर्थ म्हणतायत, आणि विवेकाशिवाय जर आपण अनुमान लावलं तर त्या अनुमानाला काहीही अर्थ नाही.
जसं जेवल्यानंतर एखाद्याचं पोट भरतं किंवा पोहायला शिकल्यावर एखादा पोहू शकतो, तसंच ज्ञानाच्या आणि मुक्तीच्या संबंधाबाबत आहे. ज्ञान असेल तरच मुक्ती संभवते आणि मुक्ती ज्याला मिळाली तो संसार सागराला स्वतंत्रपणे पाहू शकतो. यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. मोकळा म्हणे नाही बंधन आणि प्रत्यक्ष बंदी पडिले जन, त्यांचे कैसे समाधान ते तुम्ही पहा. श्रोत्याकडून असं अज्ञानात्मक प्रश्न करणं का घडतं? समर्थ म्हणतायत हा दृष्टिकोनामधला फरक आहे. जो विषय आपण मगाशी पाहिला निरूपणामध्ये, तेच समर्थ इथे सांगत आहेत की जो ज्या भूमिकेवरती आहे त्या भूमिकेमधून तो जगाला पाहणार. ज्ञान ज्याला मिळालं त्याची ज्ञानदृष्टी असणार आणि जो बद्ध अवस्थेमध्ये आहे त्याची बद्धदृष्टीच असणार. जो मोक्षाला पोचला, ज्याला कुठलंही बंधन उरलं नाही, त्याला जगामध्ये बंधन नाही असंच दिसणार. पण जगामध्ये बंधनात अडकलेले लोकही आहेत, ते त्यांचं त्यांचं बंधन अनुभवत आहेत. त्यामुळं ज्ञानी पुरुषाच्या नुसत्या बोलण्यामुळं त्यांचं समाधान होऊ शकत नाही. तिथे अनुभवाची गरज असते आणि अनुभव नसल्यामुळे वेगळ्या भूमिकेतून प्रश्न केले जातात. समर्थ म्हणतायत, नेणे दुसऱ्याची तळमळ ते मनुष्य परदुःख शीतळ, तैसाच हाही केवळ अनुभव जाणावा. ज्या माणसाला दुसऱ्याच्या दुःखाची कल्पनाच नाही त्याला दुसऱ्याच्या दुःखात काही विशेष आहे असं वाटत नाही. त्याला वाटतं यात काय आहे, दुःख कसलं. त्याला समर्थ परदुःख शीतळ असा शब्द वापरतात. एखादा माणूस जर मोकळा झाला आहे, त्याला कोणतंही बंधन राहिलेलं नाही, तर अशा माणसाला जो बंधनात आहे त्या माणसाचं दुःख कळू शकत नाही. मग हा बंधनात नसलेला किंवा आत्मज्ञान संपन्न केलेला साधक कसा आहे? समर्थ म्हणतायत, जयास आत्मज्ञान झाले तत्वे तत्व विवंचिले, खुणेसी पावताच बाणले समाधान, असा तो असतो. ज्याला आत्मज्ञान झालं, ज्यानं सगळ्या तत्वांचं विवरण केलं, अशा साधकाला स्वतःच्या स्वरूपापर्यंत पोहोचण्याची खूण सापडते आणि मग त्यानं तो समाधान पावतो. असमाधान हा गुण बद्धाचा आहे. मगाशी जसं पाहिलं तसं जो डोहामध्ये आहे, पाण्यात बुडत आहे, त्याच्यापाशी समाधान कुठून असणार? पण मनुष्य स्वभाव आहे की समाधान तर नाही, पण समाधानाबद्दल प्रश्न मात्र तो उपस्थित करेल. हे जे तो विवेकाशिवाय करतो ते केवळ अज्ञानामुळं करतो.
समर्थ म्हणतायत की ज्याला दुःख नाही, ज्याला कोणतंही बंधन नाही, त्याला ही अवस्था कळू शकत नाही. तो त्या बंधनाच्या अवस्थेच्या बाहेरून गोष्टी सांगतो. जन्ममरण कसं आहे आणि मोक्ष कसा आहे हा जो मोक्षाला प्राप्त झाला तोच सांगू शकेल. अडकलेल्या व्यक्तीला मोक्ष ही कल्पनाच वाटू शकेल किंवा भ्रमरूप काहीतरी आहे, त्यात काही तथ्य नाही असंही वाटू शकेल. आत्मज्ञानापर्यंत जो पोहोचला त्यानं मात्र तत्वांचं विवरण केलेलं असतं. तत्वांचं विवरण म्हणजे अगदी समजेल अशा सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास त्यानं आपल्या मीला शोधलेलं असतं. जे काही तत्वांनी बनलेलं आहे ते स्थूल रूपानं आहे. हा देह पंचमहाभूतांचा आहे, तसंच त्रिगुणाचाही बनलेला आहे. या सगळ्याला बाजूला करून मधलं तत्व तो शोधून काढतो. माळेला मणी असतात पहा, मणी बाजूला केले की मधलं सूत्र दिसून येतं. हे सूत्र परमात्म स्वरूप आहे. आपला आत्मा असाच देह, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार याला बाजूला केल्यानंतर आतून प्रकाशमान होतो. तो असतोच म्हणून या गोष्टी कार्य करत असतात. जसा मध्ये दोरा आहे आणि त्या दोऱ्याच्या आधारावरती मणी फिरत आहेत, पण फक्त मण्यालाच पाहिलं तर दोरा दिसणार नाही. मणी बाजूला केल्यानंतर लक्षात येतं की या दोरामुळे हा मणी आहे. तसं तत्व विवरलं, तत्वांना बाजूला केलं किंवा तत्वे तत्व विवंचिले असं जर केलं तर आतील आत्मस्वरूप स्वतःच प्रगट होतं. ते बाहेरून कुठून आणण्याची गरजच नाही आहे. असं आत्मज्ञानी महापुरुषाचं झालेलं असतं. समर्थ म्हणतायत, ज्ञाने चुके जन्ममरण, सकट बोलणे अप्रमाण, वेदशास्त्र आणि पुराण मग कासे आसी. वेदशास्त्र विचार बोली महानुभावांची मंडळी, भूमंडळी लोक सकळी हे मानितना. अवघे होता अप्रमाण, मग आपलेच काय प्रमाण, म्हणून जेथे आत्मज्ञान तोची मुक्त. ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान झाल्याशिवाय जन्ममरण चुकत नाही हा सिद्धांतच आहे. यात शंका घेण्याचं काही कारण नाही. पण या अवस्थेपर्यंत जो गेलेला नाही त्यानं अनुमान करत राहणं चुकीचं आहे. असं जर त्यानं अनुमान केलं तर सगळ्या वेदशास्त्रांना काही अर्थ नाही असं म्हणावं लागेल. कुणाला जन्ममरण नाही? जो आत्मज्ञानी आहे त्याला. पण म्हणून जन्ममरणच नाही असं म्हणता येत नाही. जो बद्ध दशेमध्ये आहे किंवा जो अजून आत्मज्ञानापर्यंत पोहोचला नाही त्याला जन्ममरण निश्चित आहे. त्यामुळं जन्ममरण आहे की नाही याबद्दल विधान करताना आपण ज्ञानी आहोत की नाही हे पाहणं जास्त जरूर आहे.
जर अज्ञानवशात काही विधान केलं तर वेदशास्त्र यांना काही अर्थच राहणार नाही. समर्थ काय म्हणतात पहा. वेदशास्त्र विचार बोली महानुभावांची मंडळी, भूमंडळी लोक सकळी हे मानितना. वेदशास्त्र यांमध्ये जे सांगितलेलं आहे ते अत्यंत विचारानं सांगितलेलं आहे. वेदशास्त्रात जे काही अनुभव सांगितलेले आहेत ते अनुभव संतांना आलेले आहेत. जगातील सगळ्या लोकांना ते कसं मान्य होईल? कारण सगळे लोक काही संत नाहीत, सगळे लोक काही आत्मज्ञानी नाहीत. जन्ममरणाबद्दल, संसार चक्राबद्दल जे विधान आत्मज्ञानी पुरुष करतो ते आत्मज्ञानाच्या भूमिकेतून करतो. ते आत्मज्ञान जोपर्यंत नाही तोपर्यंत जीव त्या आत्मज्ञानाच्या दशेला प्रश्न करू शकत नाही. अवघे होता प्रमाण, मग आपलेच काय प्रमाण, म्हणून जेथे आत्मज्ञान तोची मुक्त असं समर्थ म्हणतात. शेवटी काय महत्त्वाचं आहे? जो आत्मज्ञानी आहे तोच मुक्त आहे. सगळ्यांचं म्हणणं खोटं आणि माझंच तेवढं खरं असं म्हणणं बरोबर नाही. पहा हां, जो आत्मज्ञानी आहे तो असं कदापि म्हणणार नाही की माझंच तेवढं खरं. आत्मज्ञानी अनुभव फक्त सांगेल आणि तो अनुभव वेदशास्त्रांमध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्याशी मिळता जुळताच असेल, कारण ज्यांनी तो वेदशास्त्रांमध्ये लिहून ठेवला तेही अनुभवीच होते. मात्र जो अनुभवी नाही तो वितंडवाद करेल, असं म्हणेल की मोक्ष कुठे असतो का, ज्ञान काही असतं का, एकदा देह पडला की सगळंच गेलं, कसला मोक्ष, कसला पुन्हा जन्म, आणि जन्मच नाही तर पुन्हा कसलं मरण आणि कसलं संसार चक्र. म्हणजे समर्थ सांगतायत की पहिल्यांदा ज्ञान संपादन करा. त्या ज्ञानाच्या भूमिकेवर आल्याशिवाय ज्ञानाच्या गोष्टी कळणार नाहीत. नुसत्या वाचून, कुणाकडून ऐकून, कुणी सांगून त्या समजणार नाहीत. प्रत्यक्ष आत्मज्ञानाचा प्रवास करणं गरजेचं आहे. तत्वे तत्व विवंचिले असं करणं गरजेचं आहे. त्या आत्मज्ञानाच्या वाटेवर जाऊन खरं समाधान प्राप्त करणं गरजेचं आहे. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारती. त्या उपाधीमध्ये असलेलं चैतन्य शोधणं गरजेचं आहे. उपाधीला त्यासाठी बाजूला करावं लागेल, म्हणजेच तत्वांचा निरास करून स्वरूपापर्यंत पोहोचावं लागेल. पुढे आता समर्थ काय म्हणतात तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.